दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अगस्ती ऋषी देवस्थान येथे शिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. शिवरात्रीच्या पावन दिवशी पहाटे अकोले तालुक्याचे आमदार किरण लहामटे यांच्या हातून महापूजा होऊन अगस्ती ऋषी आश्रम देवस्थान भाविकांसाठी उघडे करण्यात आले. आज दिवसभरात मोठ्या प्रमाणात भाविकांनी अगस्त्य ऋषी देवस्थान ट्रस्टला भेट देऊन अगस्त्य ऋषींचे दर्शन घेतले, तसेच यात्रेचा आनंद घेतला. बघूया सविस्तर वृत्तांत महासंगम न्यूज सोबत. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.
महाशिवरात्र महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात अगस्ती महामुनींचं सुंदर असं मंदिर आहे प्रवरा नदीच्या तीरावरती, की ज्या अगस्ती महामुनींनी रावणाचा वध करण्यासाठी अगस्त्य बाण प्रभू श्रीरामाला दिला होता. इथं तीन वेळेला प्रभू श्रीराम येऊन गेले आणि असं हे महात्म्य असणारं इथं अगस्ती ऋषींचा आश्रम आणि तिथं अगस्ती ऋषींची महाशिवरात्र मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होते. प्रचंड गर्दी आहे. आज पहाटेचा ब्रह्ममुहूर्तावरचा तीन वाजताचा अभिषेक झाला, त्याच्या आधीपासूनही गर्दी आहे आणि त्याच्यानंतरही दर्शनासाठी गर्दी आहे. तर या निमित्तानं मी महाराष्ट्रातील देशातील सगळ्या भाविक भक्तांना विनंती करेन की एकदा तरी या अगस्ती आश्रमाच्या इथं यावं, अगस्ती महाराजांचं दर्शन घ्यावं आणि आजच्या ह्या शिवरात्रीच्या महापर्वावरती सगळ्यांना सगळ्यांना तमाम मायबाप जनतेला महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातील एक मोठी सर्वात मोठी महाशिवरात्र नक्की अनुभवा यासाठी तुम्हाला निमंत्रण देतो. धन्यवाद.